समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
शहरातील रेल्वे स्थानक परिसरामध्ये बुधवारी भर दिवसा एका तरुणीचे जबरदस्तीने अपहरण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली होती. घटनेची गंभीर दखल घेत अवघ्या काही तासांमध्ये पोलिसांनी दोघा आरोपींना ताब्यात घेत तरुणीची सुखरूप सुटका केली आहे आणि यातील मुख्य आरोपी मोहम्मद खाजा याची आज पोलिसांनी त्याच परिसरामध्ये बेड्या ठोकून धिंड काढली आहे. ही घटना बुधवारी 30 तारखेला सायंकाळच्या सुमारास घडली. नांदेड रेल्वे स्थानक परिसरातील रस्त्यावरून जात असताना दोन तरुणांनी एका तरुणीला जबरदस्तीने उचलून दुचाकीवर बसवले. तरुणीने विरोध केला तरीही तिला फरफटत नेण्यात आलं. या प्रकरणाचा थरकाप उडवणारा व्हिडिओ काही क्षणात सोशल मीडियावर व्हायरल झाला. घटनेची माहिती मिळताच नांदेड पोलीस तात्काळ सक्रिय झाले. पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आला. या तपासात अवघ्या काही तासात पोलिसांनी तरुणीची सुखरूप सुटका केली. त्याच ठिकाणी धिंड काढली. या प्रकरणी 23 वर्षीय मोहम्मद खाजा आणि एक अल्पवयीन आरोपी यांना वजिराबाद पोलिसांनी अटक केली. पोलिसांनी गुरुवारी मुख्य आरोपी मोहम्मद खाजाला घटनास्थळी म्हणजेच रेल्वे स्टेशन परिसरात बेड्या ठोकून फिरवले. नागरिकांच्या उपस्थितीत पोलिसांनी त्यांची धिंड काढत जाहीर संदेश दिला की महिलांच्या सुरक्षेशी खेळल्यास कायदा कोणालाही सोडत नाही. दरम्यान प्राथमिक तपास आरोपी आणि पीडित तरुणी यांची पूर्वीपासून ओळख होती. आरोपी खाजा तिला भेटायला गेला असता त्यांच्यात वाद झाला आणि संतप्त होऊन त्याने तिचे अपहरण केले असे पोलिसांनी सांगितलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.